नमस्कार मित्रांनो, आपण आलोय ढगेमाळा घाणंद आणि स्वराज पंचावन्न पंचावन्न. मित्रांनो, ह्या वासरानं म्हणजे वेळ लावलाय सगळ्याला की नक्की वासरू कुठला आहे. काल पण तीन नंबर केला. मला वाटतं आल्यापासून ह्या दोन महिन्यात दोन महिने झालं त्यांची खरेदी झाली. दोन महिन्यात अं, अनेक गुलाल झालं. तर अं, कुठनं आणलेलं वासरू हे?
ही आपले सचिन शेठ होनमाने चिते यांच्याकडून घेतलेला आहे वासरू.
त्यांच्याकडून वासरू घेतलं. बरं, वासराच्या मालकाचं नाव काय?
विराज नितीन शेठ ढगे घाणंद आणि बालाजी शिवाजी ढगे घाणंद.
बर. बर, मालक.
हो, ही छोटी मालक आहे.
हा, हे मालक आहे ते, छोटे मालक आहे ते.
हा, तिकडे मोठे मालक आहेत मित्रांनो.
तिकडे मोठं मालक आहे.
अं, मला सांगा, अं, कितीला घेतलं खरेदी काय?
ही सत्तर हजार रुपयाला घेतलेली खरेदी.
सत्तर हजार.
हो.
बघा मित्रांनो, दहा लाखाची वस्तू, दहा लाखाचं एखादं म्हणते ना आपण दहा वीस लाखाची खरेदी पण अडचण अं, म्हणजे पळू शकत नाही कधी कधी. पण सत्तर हजार म्हणजे जे पळणार नशीब पाहिजे एक प्रकारे. बरं, आता क- आणल्यापासून दोन किती महिने, दोन महिने झाले खरेदी.
हा, दोन तीन महिने झाले घेऊन.
नियोजन कोण करते?
मी आणि सचिन शेठ होनमाने चिते दोघच करतो.
बर, दोघंच नियोजन करताय. आणि ह्या वासराला मागणी लई मोठी आली असं मला कळत. किती आली?
एक तीस पस्तीस लाखाला मागणी आली.
तीस लाखाला.
हो.
बघा मित्रांनो, काय हो, अजून कुठं कुठं पळलं वासरू आता आणल्यापासून किती माहिती झाली?
एक सात आठ मैदान झाली, पाच मैदानात फायनल राहिलो आपण.
हम्म.
तीन मैदानात बैलामुळे मार खाल्लाय किंवा वासरू आपलं पण कधी कधी कमी पडलंच, तसं काय नाही.
हम्म. बर, इकडं करण ड्रायव्हर कुठे गेला? हम्म. सचिन ड्रायव्हर आहेत पण. या, काय सांग?
अं, घ्या की पुढे.
राहुल शेट, अं, काय भागात तुमच्या चांगलं वासरू आहे?
वासरू म्हणजे आता चालूला वासरू जसं त्यांनी काढलंय, आम्ही पण बघतोय वासरू.
हम्म.
वासराची पुऱ्या महाराष्ट्रात एवढी चर्चा आहे आणि विशेष म्हणजे वासरू पहिल्यांदा काढलं माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात कडेने त्यानं सगळ्यांचं म्हणजे डोळं असं केलं की सुट्टा उजव्या कडेने वासरू फायनलला राहिलं होतं.
हम्म.
आणि सगळ्यांची चर्चा ह्या वासराची एवढी आहे महाराष्ट्रात टॉपची. मला वाटते पुणेवाल्याने मागितलं, आम्ही स्वतः मागितलं वासरू, पण त्यांनी काही दिलं नाही. चांगल्या रकमेला मागितलंय वासरू आता आणि टॉपला वासरू पळते आदतमध्ये.
हम्म. बर, बघा मित्रांनो, ही महत्वाची गोष्ट आहे. पायऱ्याला सुरुवातीला काय अडचण आली काय?
परवा दि- पायऱ्याला तर भरपूर अडचण आल्या, पण आता बी अडचण येते त्या, एवढं पळून सुद्धा आता बी अडचण येते त्या, तरी बी काय ना काय तर दोन तीन नंबरची बैल घेऊन पळतोच आम्ही आणि राहतो.
हम्म. हम्म. बर, म्हणजे अंधारातली बैल दोन तीन म्हणजे कोण कुणाही नंदीला नाव ठेवा नाही, पण अंधारातली बैल गेला.
हो, अंधारातली बैल घालूनच पळतो आणि गुलालात राहतो.
बर, काय हो, कसं आहे वासरू, स- स्वभाव कसं आहे?
वासरू एकदम शांत आहे.
हम्म.
असं मार बीर काय मारा बिरा येत नाही काय नाही, एकदम शांत.
हम्म.
घरच्या पोरासारखं वासरू आहे. काय सुद्धा अडचण काय सुद्धा नाही, कोणाला सुद्धा अंगावर नाही जात नाही, काय नाही, एकदम शांत.
घरच्या पोरांना पण मारत नाही. बरं, शेठचा स्वभाव, शेठ काय बोलत नाही, पण शेठच्या स्वभावाविषयी काय सांगतात?
शेठचा स्वभाव लय रॉयल आहे. शेठ नाही फक्त सांगाय शेठला असं असं या मैदान नियोजन झालंय, शेठ म्हणणार घेऊन जा, काय असेल ते बाकीचं मी बघतो.
हम्म.
पण वासरानं पण शेटला कुठं माघारी नाही बघितलं.
जसं घेतलं तसं शेटला खुशीच केलंय वासरानं. जसं घेतलं तसं त्याच दिवशी वासराचं पैसे भेटले. पहिल्याच मैदानात वासराचं पैसे भेटलेत.
काय झालं पहिल्या मैदान
पहिल्याच मैदानात वासरानं वा- गुलाल घेतला.
आणलं आणि पहिल्या मैदानात गुलाल घेतला, महत्वाची ही गोष्ट आहे.
हो, पहिल्याच मैदानात गेलो माळशिरसला, तिथंच गुलाल घेतला वासरानं हिंद केसरी मैदानात.
तर सत्तर हजाराला वासरू आणलं, हिंद केसरी मैदानात पहिल्या मैदानात काढलं.
विशेष म्हणजे एवढे तीस तीस लाखाची वासरं घेऊन बैल घेऊन गुलाल गावत नाही, हिंद केसरीची मानकरी होत नाहीत. वासरानं त्यांचं एक प्रकारे लक्ष्मीच समजलं पाहिजे, कारण की पहिल्याच मैदानात त्यांनी हिंद केसरीचा किताब मिळवून दिलाय. आणि त्या मालकांचं पण अं, लक म्हणलं पाहिजे, कारण की आता महाराष्ट्रात एवढं नावासाठी झटते ती माणसं, पण अं, नाव होत नाही पैसे खर्च करून. स्वतः आम्ही बघतोय, आम्ही रोज मैदानात आहे, लय झटायला लागतंय, पण त्यांच्या घरची लक्ष्मीच म्हणायला लागल.
आणि पहिलं पण एवढं टॉपचं नाही तर.
नाही नाही, दोन तीन नंबरचे बैल घालून, आणि त्यांचं कसं होतंय, नवीन वासरू असले की जरा पायऱ्याला तापच होतो, पण तरी पण त्यांनी त्यांच्या नियोजनात कोण दोघं करत असतील, त्यांनी चांगलं नियोजन लावून चांगलं वासरू म्हणजे आता टॉपला ठेवलंय त्यांनी.
बर. सचिन शेठ विषय आहे, सचिन होनमाने विषय.
ती तर लईच रॉयल माणूस आहे. कोणालाच कधी माग सर किंवा कोणाचं नियोजन असेल, कोणाच फोन केला की कोणाचंही नियोजन करणार ते, असा माणूस आहे ते. लय रॉयल माणूस.
हम्म. त्यांनीच वासरू, त्यांच्या जाऊन वासरू.
हो, त्यांच्याच दावणीच वासरू आहे.
एवढी मोठी गोष्ट शेटला दिली म्हणजे एक प्रकारे म्हणायला लागेल.
हो, बालाजी म्हणला की मलाच वासरू पाहिजे, तेव्हा बालाजीला म्हटलं शब्द दिलता आम्ही की जा घेऊन वासरू इथं.
बालाजी कोण काय सांगते बालाजी, अं, तू वासरू घेतलंय मग शेटचं वासरू.
वासरू आपल्याला पास पडलेलं. वासरू म्हणलं शेटला आपल्याला वासरू पाहिजे. शेट येणार होतो गावाला. शेट म्हणलं मी आल्याशिवाय व्यवहार काय होणार नाही. नाही म्हटलं वासरू मी घेऊन चाललोय, तुम्हाला पैसे मारतो. तेव्हा पैसे मारलं, तेव्हापासून जे शेटच नियोजन करते ते आपण काय बोललो पण नाही का. तेव्हापासून शेटच नियोजन केलं. सचिन शेट होनमानेच नियोजन करतात वासर. आपण एक शब्द बोलणार ते म्हणले मैदानाला ह्या मैदानाला नियोजन झाले, वासरू घेऊन जा, आपण घेऊन जातो वासरू.
शेटचं नियोजन कर.
सचिन शेट सचिन शेट म्हणेल तेच. सचिन शेटने सांगितले ह्या मैदानाला घेऊन जा, तर त्या मैदानाला आपण वासरू घेऊन जाय. कोणा संटे हे सुद्धा विचारत नाही.
स्वराज्याचं फाउंडेशन बघितलं, धनगरी खिलार म्हणजे एक प्रकारे छाती बघितली किंवा पाय बघितले मजबूत आणि पळायचा बांधा आहे. आणि पांढरं सोनं कशाला म्हणते ती आपलं, अं, अनेक आता म्हैसुरी बैल आहे ती, हे आहे ती, परंतु म्हैसूर बैलाला पण नाव ठेवत नाही, परंतु ही कसं देशी एक प्रकारे ही नाव करणार म्हणजे करणारच असं, म्हणजे किती जर काय केलं तर नाव करणार असं. अं, वा- अं, बैल पळून चालत नाही, नियोजन किंवा टीम पाहिजे. तर कोण असतं टीम, किती जण टीम आहे तुमची?
एक दहा बारा जण आहे आम्ही संघ.
बर, सुट्टी मेकर कोण असतं काय?
दादा माने घाणंदकर कंटिन्यू सुट्टी मेकर तोच आहे आमच्या पहिल्यापासून आतापर्यंत तोच सुट्टी मेकर आहे.
काय होते माणसाविषयी सांगतो?
महाराष्ट्रात तर आमच्याबद्दल म्हटलं तर टॉपचा सुट्टी मेकर तो दादा माने घाणंद.
हम्म.
आमची टोटल बैल तोच सोडतो.
बर, आता सुट्टी मेकर आपण म्हणताय तुम्ही, पुढे धरायला पण माणसं महत्वाची आहेत.
हो, पुढं जायला आमचा वासरू पुढं थांबत नाही. एकच मेंबर आहे स्वप्नील माने, माने वस्तीचा, तो एकटा पुढचा हँडल करतो सगळं, ताणून धरणार ते.
ताणून धरते.
आणि घरनं निघल्यापासनं वैशिष्ट्य आहे की तो पहिल्या मैदानापासनं घरी येऊस तर चप्पल कधी घालत नाही.
म्हणजे <laughs> बघा मित्रांनो, चप्पल मग त्याला माहिती आहे आपल्याला पुढे धरायचं काम आहे. हे असं म्हणजे ठाम नियोजन पाहिजे. आणि ड्रायव्हर सगळ्यात महत्वाची ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर भैया ड्रायव्हर बांबोड्याचा, चिम्या ड्रायव्हर नरसीपूरचा, सचिन ड्रायव्हर घरणिकी, करण ड्रायव्हर घरणिकी किंवा सोन्या ड्रायव्हर भिकवडीचा असतो.
म्हणजे सगळी महत्वाची गोष्ट बघा ही. अं, सचिन ड्रायव्हर मला सांगा आता, ती ड्रायव्हर तर नाही पण तुम्ही बघितलंय समोरनं वासरू, काय हो या वासराविषयी सांगा.
वासराचा पळ म्हणजे असा आहे, बैलगाडी क्षेत्रात जो पळ लागतोय तो ह्या वासराकडे आहे. खालनं जरा कमी जर गाडी सुटली तरी मोहर वासरू गाडी लावणार म्हणून लावणार. त्या वासराचा पळ असा आहे, किती पण गाडी मागणं सुटली त्या वासरू तोंडाला गाडी नेणार तर नेणार. त्यामुळे पोरासनी काय टेन्शन नसते. मागणं जर गाडी सुटली तर पोरं काय टेन्शन नसते, गाडी मोहर वासरू लावते म्हणून लावते.
बर. तर बघा वासराचं नियोजन किंवा या सगळ्या गोष्टी आणि परफेक्ट नियोजन, अंधारातलं पैर असू द्या पण परफेक्ट नियोजन केलं सगळे धरणार करणारे आणि म्हणजे चांगल्या आणि त्या वासराचं पण म्हणायला गेलं म्हणायला लागेल पायगुण चांगला, कारण हा.
वासरा तसं पायगुण चांगलंच आहे पहिल्यापासूनच. आजपर्यंत त्यानं कुणालाच आमच्या टीम मध्ये असू द्या किंवा कोणा कुणालाच कधी नाराज केलेला नाही त्यानं.
किंवा वासराचे मालक बालाजी असू दे किंवा ते शेट असू दे, एक प्रकारे म्हणजे अं, आल्यापासून तुमच्या दावणाला लक्ष्मी म्हणायला लागेल. सत्तर हजार आणलं.
जसं वासरू आलं तसं दावणीला लक्ष्मी आल्यासारखंच झालं. कधीच कधी नाराज नाही, काय नाही. वासराला सांगितलं ह्या मैदानात गेलो, वासरानं आजपर्यंत कधी नाराज केलं नाही. ज्या मैदानात
काय बघ येताना काय बघितलं नाही, कसं कसं डोक्यात आलं?
वासरू आपल्याला देखून पाण्यात आवडलेलं एवढ्यासाठीच आपण घेतलेलं. वासराला पळेल हे आशेनं आपण घेतलं नव्हतं. आपल्याला वासरू घ्यायचं होतं. आपण लय दिवसापासून वासरू बघत होतो, वासरू आपल्याला एक घ्यायचंच होतं. फक्त देखूनपणे आपण वासरू घेतलेलं. पळेल हे आपण डोक्यात घेतलं नव्हतं. घरी राहिला तर आपल्याला भास होता.
चला धन्यवाद मित्रांनो.